नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी तुम्हाला आज माझी जी पद्धत आहे म्हणजे आपलं जे घरचं साई साचवून त्याचं लोणी काढून त्याचं तूप आपण करत असतो, तर मी कोणत्या पद्धतीने करते, कशा प्रकारे असं पटकन झटकन होईल अशा प्रकाराने मी लोणी काढत असते आणि तूप करत असते. तर ते कशी पद्धत आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता आता माझ्याकडे तीन डबे जे आहे ते साईचे पूर्ण साचलेले आहेत. आता माझं हे जे आहे लोणी पूर्णपणे गाईच्या दुधाचे आहे, म्हणजे आम्ही कं नेहमी गाईचंच दूध आणत असतो, त्याच्यामुळे त्याचंच पूर्ण साय वगैरे जे आहे ते गाईच्या दुधाचे आहे, त्याच्यामुळे भरपूर पिवळसर पण दिसत असेल. आता मी काय केलं आहे, मोठा डब्बा जो आहे त्यातलं जे निम्म दो लोणी मी मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला एक बॉटल तुम्ही म्हणजे ज्यावेळेस आपण लोणी काढणार असतो त्यावेळेस एक बॉटल तुम्ही फ्रीजमध्ये भरून ठेवायची, थंड पाणी वापरायचं, कारण थंड पाण्याने खूप म्हणजे पटकन लोणी निघतं. तर मी या ठिकाणी काय केलं, लोणी टाकण्यानंतर थंड पाणी टाकण्यानंतर असं एक गरका मिक्सरच्या भांड्यात देऊन घेतलेला आहे. आता मंडळी तुम्ही बघू शकता थोडंसं एअर बबल्स येतात ना, त्याच्यामुळे काय करायचं आहे, एक गरका दिल्यानंतर आपण थोडं चम्मचच्या साहाय्याने ते मिक्स करायचं आणि वरतून परत थंड पाणी घालायचं. जर मिक्सरच्या भांड्यात आपली भरपूर जागा असेल तर भरपूर थंड पाणी घालायचं, कारण थंड पाण्याने एक दोन से सेकंदात लोणीचा गोळा तयार होतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ही प्रोसेस अशीच करा. तर तुम्ही बघू शकता मी एक गरका मारल्यानंतर पटकन असं एक लोणी जे आहे ते वरती आलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपलं जे लोणी आहे ते निघतं. त्याच्यामुळं एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला थंडच पाणी वापरायचं आहे आणि एक गरका झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून त्यात परत थंड पाणी घालायचं, जेणेकरून लोणी पटकन वरती येतं. आता मी काय केलेलं आहे, लोणी चम्मचच्या साहाय्याने एका पातेल्यात काढून घेत आहे. आता जे म्हणजे पूर्णपणे जे लोणी जेवढं वरती आलेलं आहे तेवढं चम्मचच्या साहाय्याने मी काढून घेतलं आहे पात्यात. तुम्ही बघू शकता पूर्ण पिवळसर असं लोणी निघालेलं आहे, कारण हे गाईचे दुधापासून दुधाचं साय आहे पूर्ण. आता जे खा खालचं जे आहे ताक किंवा तुम्ही दूध म्हणत असाल किंवा सफेद जे आहेत खाली, आता हे जे आहे ताकच असतं, बहुतांश ठिकाणी ताकच म्हणतात त्याला. तर ते ते पण आपल्याला काय करायचं आहे, त्यातून सर्व जे लोणी आहे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता मी जे ही साय जी आहे ती माझी पंधरा दिवसाची किंवा दोन आठवड्यांची मी साचवलेली आहे, त्याच्यावर मी हे ताक वापरत नाही, पण ते टाकण्याआधी आपण ते असं गाळणीने गाळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठे असे काही ता आपलं जे लोण्याचे काही गोळे असेल ते चाळणीत येऊन जाते, म्हणजे ताक ताकामध्ये आपले काहीही लोण्याचे गोळे जाणार नाही. आणि भांड्याला जे लटकेलं असेल तेही मी बोटाच्या साहाय्याने सर्व काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी जे निम्मं होतं डब्यामध्ये राहिलेलं ते आता मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे आणि आता हा निम्मा डब्बा जो आहे तो पहिले घालत आहे. आता या दोघांचं मी पहिले लोणी काढून घेणार आहे. याच्यात तर तशीच प्रोसेस फॉलो करणार आहे. पहिले एकदा थोडं थंड पाणी घालून एक गरका देऊन घ्यायचा. एक दोन गरके द्यायचे, म्हणजे कमीत कमी दोन सेकंद फिरवायचं. त्याच्यानंतर असं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन सेकंद जरी फिरवलं तरी असं पटकन असं मिक्स होऊन जातं. ते एअर बबल्स पूर्ण हे करून घ्यायचे, त्याच्यात थंड पाणी घालायचं आणि परत दुसऱ्यांदा फिरवलं की लगेच लोणी निघतं. तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करून बघा माझ्या याच्यावर, कारण जास्त म्हणजे आपली जी लाईट आहे ती पण जास्त यूज होत नाही आणि एकदम पटकन झटकन निघतं. फक्त थंड पाणी घ्यायचं आहे भरपूर. तर तुम्ही बघू शकता. आणि पाणी घातल्याने काय होतं, लवकर म्हणजे जे लोण्याचा गोळा आहे तो पटकन जास्त पाणी आपण जर टाकलं थंड, त्याने लोण्याचा गोळा पटकन तयार होतो. त्याच्यामुळे थंड पाणी आवर्जून घालायचं. तर ते आता दुसरं जे आहे भांड्याचं तेही काढून झालेलं. आता एक डबा जो आहे फुल भरलेला, आता मी त्याचंही काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता त्याच पद्धतीने काढून घेणार आहे. आता हे जे ताक आहे मी ते काही वापरत नाही, कारण आपलं पंधरा वीस दिवसात त्याला थोडीफार चव इतकी खास नाही राहत, त्याच्यामुळे वापरत. तुम्ही तुमच्याकडे झाड वगैरे हे ताक जे आहे टा-, डायरेक्ट टाकून तर तुम्ही झाडांना वगैरे टाकू शकता का, तुमची जर खाली अंगणात वगैरे काही झाडं असेल त्यांना टाकू शकता. ते खू-, खूप म्हणजे, अ, चांगलं असं झाडांना. आणि कढीपत्त्याचं झा-, झाड असेल तुमच्याजवळ तुमच्याकडे अंगणामध्ये वगैरे, तर कढीपत्त्याच्या झाडाला तर आवर्जून टाका, कारण त्याला हे टाकलेलं खूप चांगलं असतं असं मी माझ्या आईकडनंच मी ऐकलेलं आहे. माझी मम्मी जी आहे तिच्याकडनंच हे मी ऐकलेलं आहे. त्याच्यावर तुम्ही हे केलं तरी चालेल. माझी मम्मी नेहमी जे ताक उरायचं ते जास्त दिवसांचं असायचं, त्या आधी आमच्याकडे फ्रीज नसायचं, त्याच्यावर मम्मी काय करायची ताक टाकूनच द्यायचं, त्याला खूप वास लागायचा. त्याच्यावर मम्मी ते ताक जे आहे ते, अम, कढीपत्त्याच्या झाडाला टाकत असायचे. तुम्ही तसं केलं तरी चालेल. आता आपलं या ठिकाणी सर्व लोणी काढून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी काय करणार आहे, सर्व लोणी जे आहे ते व्यवस्थित एक गोळा करून घेणार आहे लोण्याचा. अ, काय करायचं आहे आपल्या लोण्याच्या आपण जे काढताना भरपूर असं जे ताक किंवा दूध म्हणू शकता तुम्ही, ते सर्व असं त्या पातेल्यात आलेले, पण ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे, जेणेकरून, अ, आपलं जे त्या तूप आहे ते व्यवस्थित असं क्लीन आणि त्याला जास्त म्हणजे लो बेरी जे असते ती जास्त निघणार नाही आणि आपलं एकदम नितळ असं तूप आपलं निघणार आहे. त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, व्यवस्थित लोण्याचा असं व्यव-, गोळा करून घ्यायचा आणि त्याच्यात एक्स्ट्रा जे दूध किंवा ताक असेल ते सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते. पूर्ण गोळा मी, अ, करून घेतलेला आहे लोण्याचा. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने, अ, नक्की करून बघा, अ, तुम्हाला म्हणजे लवकर असं लोणीचा गोळा तयार होईल. असं व्यवस्थित लोण्याचा गोळा करून घेतला तर ते हाताला काही चिपकत नाही, लोणी एकदम इझिली पटकन येतं. तुम्ही बघू शकता किती ताक जे आहे एक्स्ट्रा त्याच्यात आलेलं होतं ते मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता हे जे लोणी आहे तुम्हाला दिसते पातेल्यात, ते पूर्णपणे आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ जर धुतलं लोणी तर तुपाचा वास येत नाही आणि तूप एकदम मस्त गरेदार निघतं. त्याच्यामुळे तुम्ही एकदम म्हणजे एकदम असं गरेदार म्हणतात ना त्याला, असं एकदम दाणेदार तसं तूप निघतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की, अ, त्याच्यात थंड पाण्याने किंवा कोणतं नॉर्मल टेम्परेचर पाण्याने जरी धुतलं तरी चालेल. व्यवस्थित असं धुवून त्याच्यात जे एक्स्ट्रा जे, अ, ताकाचं हे असेल ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ते धुवून घेत आहे. तुम्ही पण असं नक्की करून बघा, तुम्हाला नक्की म्हणजे चांगला रिझल्ट मिळेल, तुमचं तूपही नक्की चांगलं निघेल. तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा ही, अ, पद्धत. आणि, अ, मी पूर्णपणे व्यवस्थित धुतल्यानंतर तुम्ही गोळा बघू शकता किती मस्त निघालेला आहे आपला पिऊन एकदम पिवळसर हे गाईचं आहे त्यामुळे एकदम पिवळसर असं निघालेलं आहे. तुम्ही म्हशीचं पण असंच सगळी प्रोसेस करू शकता. त्यानंतर पूर्ण काढून झाल्यानंतर आता मी असंच असंच पातेल आणि काय करायचं, जास्त भांडे काही भरवायचे नाही कारण आपल्याला ते साफ करायचे असतात. त्याच्यावर ज्या भांड्यात आपल्याला कडवायचं त्याच भांड्यामध्ये आपण लोणी काढायचं आहे. ज्यावेळेस आपण मिक्सरमधून काढणार असतो त्यावेळेस तेच भांडं घ्यायचं, जेणेकरून जास्त काही भांडी लागत नाही. तर तुम्ही बघू शकता आता मी लोण्याचा गोळा डायरेक्टली गॅसवर ठेवलेला आहे आणि आपलं जे लोणी आहे आता वितळायला सुरुवात झालेली आहे. आत्ताच किती पिवळसर असं तुम्ही बघू शकता किती पिवळसर असा कलर आलेला आहे. तर पाच दहा पाच एक मिनटामध्ये पूर्ण लोणी वि म्हणजे वितळून जातं आणि मस्त असं पिवळसर क रंग येतो. तुम्ही बघू शकता कशा कशा पद्धतीने पूर्ण फेस वगैरे आलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, दर दोन एक दोन तीन मिनिटांनी ते मधूनमधून हलवत राहायचं आहे. कडाला जर काही जे लोणी लागलं ते असं चम्मचच्या साहाय्याने काढून घ्यायचं, जेणेकरून आपलं भरपूर तूप निघतं. काय होतं, भरपूर वेळेस तुम्ही कडत ठेवून देता आणि ते हलवत नाही, त्याच्यामध्ये खाली भरपूर लागतं, पातेल्याला पण भरपूर लागतं, त्याच्याने काय होतं आपलं तूप कमी निघतं. पण काय करायचं, मधूनमधून जर आपण दोन तीन दोन तीन मिनिटानंतर हलवत राहिलो तर आपलं म्हणजे भरपूर तीप तूप निघतं आणि लो बेरी जास्त निघत नाही, एकदम तूप व्यवस्थित निघतं. तुम्ही बघू शकता माझं पातेल्याला कुठेही जास्त बेरी वगैरे काही लागलेली नाही किंवा लोणी वगैरे चिटकलेलं नाही आहे, व्यवस्थित असं तूप निघत आहे. तुम्ही बघू शकता मी चम्मचच्या साहाय्याने असं खरडून खरडूनच घेत आहे कंटिन्यू. आणि मधूनमधून हलवत जर राहिलं तर नक्की कमीत कमी अर्धा तासात आपले पूर्ण लोणी तयार होतं. म्हणजे मिक्सरचं सगळं टाईम धरून आणि हा धरून पूर्ण अर्धा अर्धा तासात आपलं हे पूर्ण तूप जे आहे ते तयार होतं. तर तुम्ही बघू शकता आपलं तूप मस्त उकळत आणि बबल्स यायला लागलेले आहे. ज्यावेळेस असे बबल्स यायला लागतील त्यावेळेस काय करायचं आहे, आपण त्या त्या तुपावर असं पाण्याचे शिंतोडे मारायचे आहे हात हाताच्या साहाय्याने. म्हणजे जर तो पाण्याचा शिंतोडा मारला आणि असं तडतड तडतड आवाज आला तर समजायचं आपलं तूप झालेलं आहे. जसं आपण तेलात कसं पाणी उडवल्यावर तडतड आवाज होतो तसं तुपात पण झाला तर समजायचं आपलं तूप हे रेडी झालेलं आहे. म्हणजे तुम्हालाही समजेल की जास्त काही चेक करायची गरज पडणार नाही, पाणी शिंपडलं तर तुम्हाला समजून जाईल. तर बघू शकता आपलं तूप हे पूर्ण रेडी झालेलं आहे आणि बेरी पण एकदम कमी निघालेली आहे. तर एकदम आता जे तूप आहे ते मी पूर्णपणे असं गा गाळणीने डब्यात गाळून घेत आहे. तर तुम तुम्हाला ही प्रोसेस कशी वाटली मला नक्की सांगा. तुम्ही एकदा ह्या प्रोसेसने करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही प्रोसेस कशी वाटली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की म्हणजे तुम्हाला इथून अशा काही काही नवीन नवीन ट्रिक्स माझ्या काही पद्धती आहे ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करत जाणार आहे. आता ही पद्धत कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता बेरी पण आपली, आणि ही बेरी तुम्ही साखर टाकून थोडीशी खाऊन घेतली तरी चालेल, खूप छान लागते. आणि आपलं तूपही बघा किती छान असं नितळ असं तूप असं निघालेलं आहे, एकदम पिवळसर, वास नाही काही नाही, एकदम छान निघालेलं आहे. याच्यात एक्स्ट्रा काही टाकायची गरज नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.